नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये मी स्वतः doctor Rajkumar Adkar, career coach, M B B S counsellor, medical mentor, Madha, Solapur, आपल्या सर्वांना एक या व्हिडिओच्या माध्यमातून एक खुशखबर घेऊन येत आहे. पंजाब राज्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांना बी एम एस करण्याची इच्छा आहे आणि जे विद्यार्थी ओपन आणि ई डब्ल्यू एस सोडून इतर कॅटेगरीचे आहेत, त्यामध्ये ओबीसी, एस सी आणि एस टी अशा प्रकारचे विद्यार्थी असतील तर तुमचा नीटसाठी तुम्हाला सत्याऐंशी पेक्षा जास्त मार्क्स असतील तरी सुद्धा आपल्याला पंजाबमध्ये बी एम एस करण्याची संधी उपलब्ध होऊ शकते. त्याचबरोबर फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी यांची बेरीज हे संपूर्ण इतर कोणत्याही राज्यामध्ये, त्यामध्ये मध्य प्रदेश, महाराष्ट्र, तेलंगणा किंवा कर्नाटका, उत्तर प्रदेश या राज्यामध्ये तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर मात्र फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजीची बेरीज हे एकशे पन्नास पेक्षा जास्त असणं गरजेचं आहे आणि एकशे बारा पेक्षा जास्त मार्क्स नीटसाठी असणं आवश्यक आहे. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना एकशे बारा पेक्षा कमी मार्क्स आहेत आणि एकशे सत्याऐंशी पेक्षा जास्त मार्क्स आहेत नीट नीटमध्ये, अशा विद्यार्थ्यांना आपल्याला इतर राज्यामध्ये मॅनेजमेंट कोट्याची संधी उपलब्ध नाही आहे. तर पंजाब राज्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांना इतर कॅटेगरी आहे, त्यामध्ये ओबीसी, एस सी आणि एस टी सेंट्रलचं सर्टिफिकेट ज्यांच्याकडे आहे, एस सी एस टीचं जे स्टेटचं सर्टिफिकेट असतं ते सेंट्रलचं असतं, परंतु ओबीसीचं सेंट्रलचं ज्यांचं सर्टिफिकेट आहे अशा विद्यार्थ्यांसाठी पंजाब राज्यामध्ये एकशे वीस पेक्षा जास्त मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीची बेरीज आणि नीटमध्ये एटी सेवन पेक्षा जास्त मार्क्स असतील तरी सुद्धा बी एम एसचं ॲडमिशन अवघ्या पंधरा लाखामध्ये टोटल पॅकेजमध्ये होऊन जाईल. त्यामध्ये हॉस्टेल आणि मेस हा टॉपिक वेगळा असतो. सर्व विद्यार्थी आणि पालकांना ज्यांना पंजाबमध्ये ॲडमिशन घ्यायचं असे विद्यार्थी आपल्या या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती किंवा थंबनेलवरती दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकतात. एवढंच या निमित्तानं सांगून, त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना ओपन आणि ई डब्ल्यू एस कॅटेगरी आहे अशा विद्यार्थ्यांना मात्र एकशे बारा मार्क्स नीटसाठी पाहिजेत आणि फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीची बेरीज मात्र एकशे पन्नास पेक्षा जास्त पाहिजे. एवढंच संदेश देण्यासाठी मी तुमच्यासमोर आलो होतो. महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी आणि पालकांना ज्यांचा एलिजिबिलिटी क्रायटेरिया कॅटेगरीमध्ये कंप्लीशन आहे आणि इतर राज्यामध्ये मॅनेजमेंट कोट्यामध्ये ॲडमिशन घेण्याची इच्छा असताना सुद्धा होत नसणाऱ्या अशा विद्यार्थ्यांसाठी ही एक शेवटची संधी उपलब्ध आहे. अशा विद्यार्थ्यांनी आपल्या टीम करिअर मेकिंग गायडन्सशी संपर्क करा आणि तुमचं जे ॲडमिशनची रजिस्ट्रेशन पासून ते कॉलेजपर्यंत पोहोचेपर्यंतची संपूर्ण प्रक्रिया आम्ही या माध्यमातून करून देऊ. एवढंच या निमित्तानं सांगून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.